श्री गणेश कृपा प्रसाद स्तोत्र. श्री गणेशाय नमः. जय जय गणेशा, जय जय गजानना, प्रथम पूज्य देवा, वंदन तुझ्या चरणा. वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ, तुझ्या कृपेनेच होई सर्व कार्य निर्विघ्न शुभ. शंकर पार्वतीच्या पुत्रा तू लंबोदरा, सकल कलांचा अधिपती तूच बुद्धी सागरा. एकदंता दयावंता हे सिद्धी विनायका, तूच आमुचा पालक, तूच आमुचा नायका. मोदकप्रिय गणराया, दुर्वांच्या हारा, तुझ्या आगमनानेच आनंद दाटे घरा. कोणतेही कार्य तुझ्या नावानेच सुरू होते, मोठे मोठे विघ्नांचे पर्वत दूर पळते. तुझ्या नुसत्या स्मरणाने संकट नाहीसे होते, भक्ताच्या मार्गातील काटे तूच काढतोस. जिथे तुझा वास तिथे नाही क्लेश, तूच दूर करतोस सर्व दोष आणि द्वेष. मूषक वाहन तुझे आहे किती लहान, तरी त्रिभुवनात तुझा आहे मोठा मान. पाश अंकुश हाती तूच विघ्नहर्ता, शरण आलेल्या भक्तांचा तूच आहेस करता धरता. हे बुद्धीच्या देवा, आम्हाला सद्बुद्धी दे, ज्ञानाचा प्रकाश जीवनात आमुच्या दे. अज्ञानाचा अंधार तूच दूर कर, आमुच्या मस्तकावर तुझा वरदहस्त धर. विद्यार्थ्यांना विद्या, कलाकारांना कला दे, प्रत्येकाच्या जीवनाला यशाची दिशा दे. चांगल्या वाईटाची होऊ दे जाण, तुझ्या कृपेनेच वाढो आमुचा सन्मान. मन एकाग्र होऊ दे, अभ्यासात लागू दे, तुझ्या आशीर्वादाने प्रगतीचा सूर्य उगवू दे. हे मंगलमूर्ती, घरात सुख समृद्धी आण, आमच्या सर्व इच्छा तूच मनी जाण. रिद्धी सिद्धीच्या स्वामी, कृपा अशी कर, धनधान्याने आमुचे घर तू भर. तुझ्या चरणी वाहतो जासवंदीचे फूल, आमुच्या चुका माफींना तूच घालवून दे भूल. नव्या कार्यारंभी दे आम्हाला यश, तुझ्या कृपेनेच मिळो आम्हा सर्वांना हर्ष. तुझ्या भक्तीचा दिवा हृदयी तेवत राहो, मोरया मोरया गजर मुखी अखंड राहो. अहंकार गर्व मोह आमुच्यातून काढ, विनम्रता आणि सेवेची तूच गोडी लाव. आम्ही लेकरे अजाण, तूच आमुचा पिता, आम्ही चुकलो तरीही तूच सांभाळून घे आता. वाईट संगतीपासून आम्हाला दूर ठेव, तुझ्या भक्तीच्या मार्गावर आमुचे पाऊल ठेव. हे देवा, आम्ही पूर्णपणे आलो तुला शरण, तूच कर आमुचे या भवसागरातून तारण. तुझ्या शिवाय त्राता कोणी नाही दुसरा, तुझ्यावरच आहे आमुचा विश्वास पुरा. हे स्तोत्र जो कोणी श्रद्धेने पठण करील, गणपती बाप्पा त्याची मनोकामना पूर्ण करील. घरातील वास्तुदोष क्लेश मिटून जातील, सुख शांती आणि समाधान जीवनी येतील.
अवघड कामे सारी सोपी होऊन जातील, बाप्पांच्या कृपेने सर्व मार्ग मोकळे होतील. हे स्तोत्र म्हणजे आहे आशीर्वादाचे दान, याच्या पठनाने वाढेल घरात मान सन्मान. ओमकाराचे स्वरूप तू, तूच सृष्टीचा आधार, तुझ्याच कृपेने चाले हा सर्व संसार. जय देवा जय देवा जय गणपती देवा, तुझ्या चरणी अर्पण अमुची भक्ती आणि सेवा. जसा लेकरांसाठी धावून येते आई, तसा अमुच्या हाकेला धावून ये गणराया. तुझी कीर्ती तुझी शक्ती आहे खूप महान, गातो आम्ही तुझे सदैव गुणगान. तुझ्या येण्याने येतो हर्षाचा तो सण, प्रसन्न होते आमुचे शरीर आणि मन. सदैव आमुच्यावर तुझी कृपा असू दे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री गणेशार्पणमस्तु.